नमस्कार लेखक मित्रमैत्रिणींनो, मी author Sangieta Devkar आणि माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण एका कविता स्पर्धेची माहिती घेणार आहोत. तर पुण्यातील सुखायन ही एक संस्था आहे. सुखायन सामाजिक संस्था आहे. तर या संस्थेतर्फे दरवर्षी कविता आणि कथा स्पर्धा दोन्हीही भरवल्या जातात, आयोजित केल्या जातात. तर आत्ता कविता स्पर्धेची माहिती आलेली आहे आणि जेव्हा यांच्या कथे स्पर्धेची माहिती येईल तर तीसुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करेन. तर ही सुखायन काव्य प्रतिभा स्पर्धा आहे, जी सुखायन या संस्थेमार्फत आयोजित केलेली आहे. तर या स्पर्धेसाठी स्पर्धेचे काही नियम आहेत. तर असे की कविता स्पर्धेसाठी 18 वर्षापुढील वयोगट आहे. म्हणजेच 18 वर्षाची मुलं आहेत किंवा 18 वर्षापुढचे लेखक आहेत, त्यांनी कविता पाठवायची आहे आणि कवितेला विषयात कुठलंच बंधन नाही आहे. मात्र अनुवादित कविता स्वीकारल्या जाणार नाहीत. म्हणजे कोणाची तर तुम्ही हिंदी किंवा इंग्लिशमधील इतर भाषांमध्ये कविता तुम्ही कॉपी केली आणि ती तुम्ही ट्रान्सलेट केली मराठीत, तर असं चालणार नाही आहे. तर ती त्यांना तुमची स्वरचित, तुमची स्वतंत्र अशी तुम्ही स्वतः लिहिलेली कविता त्यांना हवी आहे. तर स्पर्धक कवी किंवा कवयित्रीने आपली एकच कविता पाठवणे अपेक्षित आहे. म्हणजे प्रत्येक सदस्यांनी आपली एकच कविता त्यांना पाठवायची आहे स्पर्धेसाठी. आणि ही कविता स्वलिखित, अप्रकाशित आणि कुठल्याही स्पर्धेत सहभागी झालेली नसावी. असं कविता पाठवताना तुम्ही तिथे एक ओळ लिहायची आहे, निवेदन जे तुम्ही त्यांचा मेल ID दिलेला आहे त्यांनी, तिथं तुम्ही कविता पाठवायची आहे. ते कवितेच्या सुरुवातीला तुम्ही ही कविता या अगोदर कुठेही प्रकाशित झालेली नाही आहे असं तुम्ही त्यांना ते हमी लिहून द्यायचं आहे. म्हणजे तसं त्यांना ते निवेदन देणं गरजेचं आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. कविता पाठवताना कवितेचे नाव कवी कवितेचे नावासह नमूद करावे. म्हणजेच कविता पाठवताना पहिलं कवितेचं शीर्षक येईल आणि तसेच कवी किंवा कवयित्रीचं नाव हे कवितेच्या शेवटी तर त्यांनी लिहायचं आहे. आपल्या कवितेची स्पर्धेत नोंद झाल्याची खात्री करून घ्यावी. आणि आता कवितेसाठी त्यांनी शब्दमर्यादा दिलेली आहे, ती आहे 500 शब्द. तर तुम्ही म्हणाल आता की आता 500 शब्दाची कविता होती का, तर हो, नक्कीच होते. 500 शब्दाची कविता त्यांना हवी आहे, तर ही शब्दसंख्या मर्यादा त्यांनी दिलेली आहे. तर मला वाटतं आतापर्यंतच्या स्पर्धांमध्ये, कविता स्पर्धांमध्ये ही एक मोठी कविता स्पर्धा आहे की 500 शब्द ची ही कविता आहे. शब्दसंख्या त्यांना 500 हवी आहेत. तर त्यासाठी आता इथे विषयाचं बंधन नाही आहे, त्यामुळं तुम्ही ताज्या घडामोडीवर, मी नेहमी म्हणतो तसं करंट विषयावरती आजूबाजूला काय घडतं हे पहा आणि त्याच्यावरती तुम्ही कविता लिहू शकता 500 शब्दापर्यंत. मग विषयाचं बंधन नाही, त्यामुळं पाहिजे त्या विषयावरती तुम्ही कविता लिहू शकता आणि 500 शब्दापर्यंत ती लिहायची आहे. आता कविता पाठवण्याचा कालावधी काय, तर 27 फेब्रुवारीपासून, ते म्हणजे आजच 27 फेब्रुवारीपासून ते 15 मार्च 2025पर्यंत, म्हणजे 15 मार्चपर्यंत तुम्ही कविता पाठवू शकता. त्यामुळे रोज थोडी थोडी जरी कविता तुम्ही लिहिलीत, एक 100-100 शब्द तरी तुम्हाला ते होऊन जाईल पूर्ण, की 500 शब्दांची कविता तुम्हाला लिहिता येईल. तर आता या कविता कशी पाठवायची बघा. तर व्हॉट्सअपवर किंवा PDF फॉर्मॅटमध्ये पाठवायची आहे त्यांना कविता. कविता एक तर त्यांना व्हॉट्सअपवर पाठवा, त्यांनी नंबर दिला आहे, किंवा मग PDF करून ती त्यांना त्यांच्या <clears throat> मेलवरती, जे sukhayanpune@gmail.com हा त्यांचा मेल आहे, तर मेल आणि नंबर मी दोन्ही डिस्क्रिप्शनमध्ये देते. तर तुम्ही व्हॉट्सअपवर डायरेक्ट पाठवू शकता, जसं आपण नेहमी लिहितो व्हॉट्सअपवर तसं, किंवा मग मेलवरती पाठवताना त्यांना PDFमध्ये पाठवायची आहे. तर त्यांचा जो निकाल असेल तो अंतिम असेल, जो परीक्षकांनी दिलेला असेल आणि तो तुम्हाला बंधनकारक असेल. आणि सुखायन हे फेसबुक पेज आहे, तर त्या पेजवरतीच हे निकाल हे जाहीर केले जातात. त्यामुळे ते पेज पण तुम्ही फॉलो केलं तर ते तिथे तुम्हाला निकाल पण देखील समजून जाईल. आणि कविता पाठवल्यानंतर ते तुमच्या कुठलाही म्हणजे हे करतील की मेल पाठवला की व्हॉट्सअपवर ते कविता मिळाल्याचं ते तुम्हाला नक्कीच सांगतील. तर या स्पर्धेसाठी बक्षीसही खूप त्यांनी छान ठेवलेली आहेत. तर स्पर्धेच्या बक्षिसाचं स्वरूप हे खालीलप्रमाणे असेल. तर प्रथम क्रमांकाच्या बक्षिसाला 3000 रुपये रोख आणि प्रशस्तीपत्रक, द्वितीय पारितोषिक आहे त्याला 2000 रुपये रोख आणि प्रशस्तीपत्र, आणि तृतीय क्रमांकाचं पारितोषिक आहे त्याला 1000 रुपयाचं रोख बक्षीस आणि प्रशस्तीपत्रक. त्यामुळे आता तुमच्या लक्षात आलं असेल की पारितोषिकच इतक्या मोठ्या रकमेचं आहे, त्यामुळेच त्यांनी कवितेची शब्दसंख्या ही 500 ठेवलेली आहे. तर ते त्यामुळंच आहे की तुम्हाला बक्षीसही त्या पद्धतीने ती देणार आहेत. तर तुम्हाला तुमच्या विषयावरती, आवडीच्या विषयावरती कविता लिहून इथे पाठवता येईल आणि त्यांचा मेल ID आणि व्हॉट्सअप नंबर मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते. अजून काही तुम्हाला अधिक माहिती या स्पर्धेबद्दल हवी असेल तर तुम्ही त्या नंबरवरती संपर्क साधू शकता. आता 500 शब्दांपर्यंत कविता कशी लिहायची, तर त्यासाठी अगोदर तुम्ही विषय ठरवा, तुमच्या कुठल्या विषयावर तुम्हाला जास्तीत जास्त लिहायला जमतं किंवा कुठला विषय आहे की जो तुम्ही अत्यंत चांगल्या पद्धतीने लिहू शकता, तो विषय निवडा. त्या विषयावर तर थोडं वाचन करा. तुम्ही गुगलवर सुद्धा वाचन करू शकता किंवा तुमच्याकडं पुस्तक असेल, एखादं मॅगझिन असेल किंवा रोजच्या वर्तमानपत्रामध्ये पण एवढ्या बातम्या येतात, त्यातली एखादी बातमी घेऊनसुद्धा तुम्ही त्याच्यावर विचार करून नक्कीच एक चांगली कविता लिहू शकता. त्यामुळेच कुठल्याही स्पर्धेसाठी कविता किंवा कथा देताना प्रामुख्याने एक गोष्ट लक्षात घ्यायची की असंच मनात आलं आणि लिहिलं आणि काहीतरी लिहिल्या ओळी आणि दिल्या असं करू नका. तर त्या अगोदर कुठल्याही स्पर्धेसाठी तुम्ही साहित्य पाठवताना जो विषय तुम्ही निवडला आहे त्या विषयाचा पूर्ण अभ्यास करा, त्याचं वाचन करा, चिंतन मनन करा तुम्हाला त्यात विषय तो का आवडला किंवा त्यात काय खटकतं आहे, त्यात काही प्रश्न आहेत का, त्याच्यातून कन्क्लुजन काय निघतं, निष्कर्ष काय निघतो, ह्याचा सगळा अभ्यास करा. आणि एकतर जे वाचताय तुम्ही, जे पॉईंट काढताय ते लिहून ठेवायची सवय ठेवा एखाद्या वहीमध्ये, नोटबुकमध्ये, त्याचा तुम्हाला खूप उपयोग होतो. त्यामुळं जो विषय निवडणार त्याचं अगोदर वाचन करणं गरजेचं आहे. ते वाचन करा आणि मगच ते पुढे स्पर्धेला तुम्ही फायनल कविता अगदी पहिलं कच्च्या स्वरूपात लिहून काढा, मग तुम्हाला त्यात फेरबदल वाटले तर ते करा आणि मग फायनल कविता योग्य तुम्हाला वाटल्यानंतरच तुम्ही ती पाठवून द्या. घाई गडबडीमध्ये कविता पाठवू नका. तुम्हाला 15 मार्चपर्यंत अजून 15 दिवस म्हणजे आहेत हातामध्ये, तर तुम्ही नक्कीच चांगली कविता तिथे लिहून पाठवा. त्याच्यामुळे ह्या व्हिडिओला आपल्या लाईक करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ मी घेऊन येत जाईन. त्यासाठी तुम्हाला लवकर नोटिफिकेशन मिळावं. आता ही आज बातमी आज मला मिळाली माहिती, त्यामुळे मी आजच व्हिडिओ टाकला. तर अशा पद्धतीने तुम्हाला लगेचच नोटिफिकेशन येण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.